Lokseva Pratisthan संचलित पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये पुस्तक दहीहंडी उत्सव अत्यंत उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात साजरा करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या मुख्य सभागृहात या अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि अशा सर्जनशील उपक्रमांमुळे ते साध्य होऊ शकतं. तसंच विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्याच्या उद्देशाने पुस्तक दहीहंडी आयोजित केली असल्याची भावना संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी व्यक्त केली. या पुस्तक दहीहंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक दहीहंडीप्रमाणेच पुस्तकांची हंडी उंचावर बांधली होती. विद्यार्थ्यांची गोविंदाच्या पथकांप्रमाणे गटात विभागणी करण्यात आली होती. एकमेकांच्या खांद्यावर चढून पुस्तकांनी भरलेली हंडी फोडण्याचा विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या या प्रयत्नांमध्ये सहभाग घेतला आणि त्यांचं मनोबल वाढवलं. विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडताच शाळेचा परिसर उत्साहाने गजबजून गेला होता. हंडीमध्ये विविध प्रकारची पुस्तकं ठेवण्यात आली होती. ज्या गटानं यशस्वीपणे हंडी फोडली त्या गटातील विद्यार्थ्यांना ही पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली आणि त्यांना शिक्षकांनी वाचनाचं महत्त्व पटवून दिलं असल्याचं विभाग प्रमुख दीपाली गजभिये यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.